सांगली जिल्हा माध्यमिक शिक्षण सेवक सहकारी पतसंस्थेच्या संचालकपदी अमोल जाधव सर यांची निवड करण्यात आली. यावेळी संस्थेचे मार्गदर्शक आर के पाटील सर, जे के खराडे सर, अर्जुन पाटील सर, बी एम पाटील सर, बी बी पाटील सर, आर के जगताप सर उपस्थित होते. संस्थेचे चेअरमन विलास यमगर, व्हाईस चेअरमन उदयसिंह पाटील, सेक्रेटरी निशांत जाधव यांनी आपल्या मनोगतातून निवडीबद्दल त्यांचे अभिनंदन केले. स्वराज्य फाउंडेशन तासगावचे संचालक म्हणून अमोल जाधव यांचं सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांचे कार्य अतिशय उल्लेखनीय आहे. ब्रह्मानंद माध्यमिक विद्यालय बुरुंगवाडी येथे सहाय्यक शिक्षक या पदावर ते गेले 14 वर्ष झाले कार्यरत आहेत. स्वराज्य फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांचा व्याख्यानमाला, नाटक, क्रीडा स्पर्धा, कबड्डी स्पर्धा इत्यादी कार्यांमध्ये सहभाग असतो. तासगाव व परिसरांमधून निवडीबद्दल जाधव सर यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.